दादा आता. जिजाऊ पथक, विवेक पथक आले हो दारी आता. जिजाऊ पथक, विवेक पथक आले हो दारी आता. येता जाता तंबाखू खाता, कॅन्सरच्या वाटा. येता जाता तंबाखू खाता, कॅन्सरच्या वाटा. देहात झाला कचरा आता, नशेच्या आल्या वाटा. देहात झाला कचरा आता, नशेच्या आल्या वाटा. व्यसन मुक्त आरोग्य भक्त वाना हो दादा आता. व्यसन मुक्त आरोग्य भक्त वाना हो दादा आता. जिजाऊ पथक, विवेक पथक आले हो दारी आता. जिजाऊ पथक, विवेक पथक आले हो दारी आता. सिगरेटच्या धुरा छाती ही चूर, रडती पोरा मृत्यूने गाठता. सिगरेटच्या धुरा छाती ही चूर, रडती पोरा मृत्यूने गाठता. घरात झाला आधार आता, नशेच्या सोडा बाता. घरात झाला आधार आता, व्यसनाच्या सोडा बाता. व्यसन मुक्त आरोग्य भक्त वाना हो दादा आता. व्यसन मुक्त आरोग्य भक्त वाना हो दादा आता. जिजाऊ पथक, विवेक पथक आले हो दारी आता. जिजाऊ पथक, विवेक पथक आले हो दारी आता. गुटख्याची पुडी, मनाची गुढी, देहाला तोडी, मृत्यूने गाठता. गुटख्याची पुडी, मनाची गुढी, देहाला तोडी, मृत्यूने गाठता. गुटख्याने खंगला, देहाने बंगला, व्यसन हे सोडा आता. गुटख्याने खंगला, देहाने बंगला, व्यसन हे सोडा आता. व्यसन मुक्त आरोग्य भक्त बनव दादा आता. व्यसन मुक्त आरोग्य भक्त बनव दादा आता. जिजाऊ पथक, विवेक पथक आले हो दारी आता. जिजाऊ पथक, विवेक पथक आले हो दारी आता. वाचू वाचू युवाला, वाचू देशाला, बदलूया युवा देशाला. वाचू युवाला, वाचू देशाला, बदलूया युवा देशाला. व्यसन मुक्त आरोग्य भक्त वाना हो दादा आता. व्यसन मुक्त आरोग्य भक्त वाना हो दादा आता. जिजाऊ पथक, विवेक पथक आले हो दारी आता. जिजाऊ पथक, विवेक पथक आले हो दारी आता. विवेक विचार, विवेकाचार जोपासू आता. विवेक विचार, विवेकाचार जोपासू आता. हर हर गंगे जिजाऊ संगे, देशाला वाचवू आता. हर गंगे जिजाऊ संगे देशाला वाचवू आता. व्यसन मुक्त आरोग्य भक्त बना हो दादा आता. व्यसन मुक्त आरोग्य भक्त बना हो दादा आता. जिजाऊ पथक विवेक पथक आले हो दारी आता. जिजाऊ पथक विवेक पथक आले हो दारी आता.
आपण तंबाखूच्या आहारी गेला आहात का? एक, होय. दोन, नाही. तंबाखूचे व्यसन कोणामुळे लागले? एक, मित्रामुळे. दोन, स्वतःचे लावून घेतले. तीन, इतर. आपण किती वर्षापासून तंबाखू खात आहात? एक, 1 वर्ष. दोन, 4 वर्ष. तीन, 10.
10 वर्ष.
आपण दिवसातून किती वेळ तंबाखू खाता? दोन वेळा, चार वेळा का मोजतच नाही?
मोजतच नाही.
आपण कोणती तंबाखू खाता? पटेल जर्दा, गायछाप.
गायछाप.
तंबाखूमुळे कॅन्सर होऊ शकतो हे आपणास माहीत आहे का? एक, होय. दोन, नाही.
माहिती आहे.
कॅन्सरावरील उपचार महागडे आहेत, आपल्याला आवाक्याबाहेरचे आहेत हे आपणास माहीत आहे का? एक, होय. दोन, नाही.
नाही.
तंबाखूमुळे कोणते दुष्परिणाम आपण अनुभवले आहेत? दात किडणे, तोंडाची दुर्गंधी, भूक कमी होणे, इतर. दात किडणे, तोंडाची दुर्गंधी, भूक कमी होणे, इतर. तंबाखू व्यतिरिक्त इतर धूम्रपान करतात का? जसे सिगरेट, बिडी, गुटखा, इतर.
गुटखा.
स्वतःसाठी, लेकराबाळांसाठी, कुटुंबासाठी तंबाखूसाठी व्यसनातून बाहेर यावेसे वाटते का? होय, नाही.
वाटतं.
आपला देह परमेश्वराचे मंदिर आहे. परमेश्वर आपल्या शरीरात आवास करतो. रोज तंबाखू खाताना आपण परमेश्वराला तंबाखू खाऊ घालतो असे आपणास वाटते का? होय, नाही, सांगता येत नाही.
नाही.
तंबाखूवरील खर्च मुलाबाळांच्या खाऊ किंवा शिक्षणावर खर्च करणे जास्त योग्य राहील असे आपणास वाटते का? होय, नाही.
नाही.
शाळेने तंबाखू नियंत्रण समिती स्थापन केली आहे. तिचे तंबाखू मुक्त शाळा, तंबाखू मुक्त गावाचे स्वप्न साकार करण्यासाठी आपण योगदान द्याल का?
शाळा चांगले प्रयत्न करायनी आपले पाहिजे बुवा ते.
आपल्याबरोबर इतरांनीही तंबाखू सोडावी ह्याकरता आपण तंबाखू मुक्त गाव, तंबाखू मुक्त शाळा या मोहिमेत सहभागी व्हाल काय? होय, नाही.
होय.
तंबाखू नियंत्रण समितीच्या मासिक बैठकीस आपण नियमित उपस्थित राहणार का? होय, नाही.
नाही.
शाळेच्या आरोग्य दूताचे कार्य करणाऱ्या आपल्या प्रोत्साहन देणार का? होय, नाही. तंबाखू मुक्त शाळा ह्या उपक्रमाविषयी आपला अभिप्राय?
प्रयत्न करायनी गरज आहे बाई.